रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. जिवंत सातबारा मोहीम तसेच महसूल साक्षरता अभियानाचा शेतकरी नागरिकांनी लाभ घ्यावा, प्रांताधिकारी मौसमी चौगले. सातबारा उतार्यावर अद्ययावत नोंदी केल्या जात नसल्याने शेतीच्या मालकी हक्कात अडथळे येत आहेत. त्यामुळे मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अधिकार अभिलेखांमध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी जमिनीच्या सातबारा उतार्यावरून कमी करण्यासाठी महसूल विभागाने कृती आराखडा तयार केला आहे. यासाठी जिवंत सातबारा मोहीम तसेच महसूल साक्षरता अभियान सुरू केले. याचा शेतकरी नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन प्रांताधिकारी मौसमी चौगले यांनी केलं.
विविध कारणामुळे अनेक वर्ष वारस नोंदीची प्रकरणे प्रलंबित राहत आहेत. त्यामुळे शासनाने जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या मोहिमेमुळे मयत खातेदारांची सातबारा उतार्यावरील नावे कमी होऊन वारस नोंदी करण्याच्या प्रक्रियेला वेग येईल. यामुळे वारसांमध्ये मालकी हक्कासंदर्भात असणारे कायदेशीर वाद टाळता येतील. उतार्यावरती वारसांची अधिकृत नोंदणी होऊन खरेदी विक्री व्यवहारात येणारे अडथळे दूर होतील. वारसांना शेतीविषयक कर्ज मिळणं सोपं होणार आहे. यासाठी BLO तलाठी यांची बैठक घेऊन आवश्यक त्या सूचना केल्या आहेत. आता 20 एप्रिलपर्यंत वारसांना आवश्यक कागदपत्रासह अर्ज सादर करण्याची संधी दिली जाणार आहे. 21 एप्रिल ते 10 मे या कालावधीत ई फेरफार प्रणालीद्वारे सातबाऱ्यावर वारसांची अधिकृत नोंदणी केली जाणार आहे. यासाठी अर्ज करताना मृत्यू दाखला, वारस प्रमाणपत्र किंवा स्वयंघोषणा प्रतिज्ञापत्र, पोलीस पाटील, सरपंच किंवा ग्रामसेवकांचा दाखला, सर्व वारसांची माहिती, नाव, पत्ता, मोबाईल क्रमांक, रहिवाशी पुरावा सादर करणं आवश्यक आहे. सातबाऱ्यावरील अनावश्यक नोंदी कमी झाल्यावर कायदेशीर बाबी कमी होण्यास मदत होणार आहे. अभिलेख अद्ययावत करणं हे महसूल विभागाचे मूळ काम असल्याने महसूल साक्षरता अभियानही राबवण्यात येत आहे. रहिवाशी विभागात तुकडेबंदी कायदा लागू नसल्याने नागरिकांचे वास्तव्य असलेल्या गुंठेवारीची कामे करू दिली जात आहेत. त्यामुळे आता सातबारा माझी जबाबदारी समजून शेतकरी आणि नागरिकांनी शासनाने सुरू केलेल्या या योजनांचा लाभ घ्यावा, असं आवाहन प्रांताधिकारी चौगुले यांनी यावेळी केले. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.